दूषित पाण्यामुळे वारणा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात मासे मृत्यू. SANGLI जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील मांगले येथे वारणा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात मासे मृत्युमुखी पडल्याचे दृष्टिक्षेपात आले आहे. लहान मोठ्या अशा सर्व प्रकारचे मासे मोठ्या प्रमाणात मृत्यू पावलेले असून नदीकाठावर त्यांचा खच पडलेला पाहायला मिळतोय. अशा प्रकारची माहिती मिळताच मासेमारी करणारे बरेच लोक आणि तसेच इतर नागरिक मासे गोळा करण्यात मग्न होते. वास्तविक मासेमारीचे कारण अस्पष्ट आहे. अचानक मृत्यू पावलेल्या माशांचा वापर स्वयंपाकात केल्यास धोका संभवू शकतो आणि त्यामुळे नागरिकांनी तसेच मासे विक्री करणाऱ्या व्यक्तींनी अशा पद्धतीने मृत पावलेले मासे घेऊ नयेत असे प्रदूषण खात्याकडून कळवण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता नैसर्गिकरित्या मासे मृत होणे आणि काही अपरिचित घटना घडल्यास माशांचे मोठ्या प्रमाणात मृत्यू पावणे यामध्ये फरक आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे कोणते कारण आहे का ते शोधावे, त्यावर लवकरात लवकर कारवाई व्हावी अशा पद्धतीची मागणी यावेळी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे. मांगले तसेच सावर्डे येथील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात नदीकाठावर येऊन माशांची पाहणी केली आणि मोहना आवरल्याने त्यांनी मासे गोळा करण्यास सुरुवात केली, परंतु यापासून नागरिकांनी दक्षता घ्यावी असं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.